हे जरी आज फडफड करीत असले ना, सगळ्यात आधी हे ओबीसी आरक्षणाचा फायदा उचलते. आणि कोणाचा पाठिंबा आहे तुम्हाला चौकशी झाल्यावर कळन.
दोन दिवसापासून तुम्ही सरकारपेक्षा जास्त मराठा आमदारांवर जास्त अ, राग तुमचा संताप व्यक्त.
हा, कारण बी तसंच. म्या काय वाईट केलं? गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे होतील, त्याचं राजकारणाचे होणार नाहीत का? हां, सगळ्यात आधी फायदा हे उचलते साहेब. हे जरी आज फडफड करीत असले ना, सगळ्यात आधी हे ओबीसी आरक्षणाचा फायदा उचलते. सगळ्यात आधी आम्हाला माहीत बी नाही व्हायचं, कारण सगळ्या योजनाची यादी यांजवळ इतकी लांब घरातच चिटकिलेली. हां, सगळ्या योजना मराठ्याच्या आधी हे खाते. हा, खोटं बोलत नाहीये. सगळ्यात आधी लाभ हे उचलते. सगळा सगळा म्हणतो तुम्हाला, सामाजिक कोणचा कोणचा असेल तो राजकीय आमका तामका सगळा सगळ्यात आधी उचलते. अरे थोडी तर भान ठेवा, जातीचं कल्याण होईल. बोललो तुमच्या पक्षाला, बोललो तुमच्या नेत्याला, बोललो तुमचे जात तुम्हाला मोठं करतील, पण इकडं मतदान देऊन तिच्याकडून बी बोला ना, करा ना म्हणा सगळ्या सोयरीची अंमलबजावणी. एवढं लागलं आयुष्याचं पिढ्याचं कल्याण होणार आहे मराठ्यांच्या पोराचं. हेच मराठी बघतेत. माझे साहेब मराठी शांत नाही झाले. बघायचेत का तुम्हाला शांत झालेत का नाही झालेत? मराठी ऐकतेत तुम्ही काय काय करायला लागलात. S I T इकडं आणली, मी शेतकऱ्याचं पोरगण माझ्याकडे काय आहे माझ्याजवळ? आणि कोणाचा पाठिंबा आहे तुम्हाला चौकशी झाल्यावर कळन कोणाचा पाठिंबा आहे, कोण कोण जातात मग मध्ये माझ्या संगच. हा, तर मग आता अहवाल बी तयार झाला जणू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.